सर, अ, बुद्ध विहारावरती अ, हिंदूंचं अतिक्रमण झालेलं आपल्याला दिसतंय. इतर शहरामध्ये किंवा इतर कुठल्याही ठिकाणी हिंदूंचं वर्चस्व बुद्धिस्ट मंदिरावरती नाही आहे. सो या संदर्भात काय डिटेल्स आहे? अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहे. बिहारमध्ये होणारी जरी घटना असली तरी भारतभर किंवा जगभर असलेल्या बुद्धप्रेमींवरती किंवा अ, बुद्धांचे जे अनुयायी यांच्यावरती याचा सगळ्यांचा परिणाम होतो. काय डिटेल्स आहे याला थोडंसं आम्हाला एक्सप्लेन करा.
अतिशय सोप्या भाषेत सांगायचं झालं तर भारतीय संविधानाने कलम अठरामध्ये प्रत्येक व्यक्तीला त्याच्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करायची मुभा दिलेली आहे. आता धर्म धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा झाला तर प्रत्येक धर्माचं आपलं एक धार्मिक स्थळ असतं. उदाहरण द्यायचं झालं तर मुस्लिमांचे मस्जिद असते, ख्रिश्चनांचं चर्च असतं, हिंदू धर्मियांची मंदिरं असतात, शीख समाजाचे गुरुद्वारे असतात. तसेच बौद्ध समाजाचे जे काही धम धम्माचे चळवळीचे केंद्र आहेत त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ते बौद्धगया हे ठिकाण आहे. त्या बौद्धगया या ठिकाणी सम्राट अशोकांनी त्या ठिकाणी एक बौद्धांचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी एक विहार बांधलं, ज्या विहाराचं नाव बौद्ध गयाचं महाबोधी विहार आहे. आता या विहारामध्ये प्रत्येक मंदिर किंवा प्रत्येक धार्मिक स्थळाची देखरेख करणारी कमिटी असते. आता त्या कमिटीमध्ये प्रामुख्याने त्याच धर्माची लोक असतात. आता मुस्लिम लोकांच्या मस्जिदची जी काय ट्रस्टी असतील त्याच्यामध्ये हिंदू नसतो किंवा हिंदूंच्या मंदिरामध्ये मुस्लिम नसतो किंवा सिखांमध्येही कोणीही नसतो. तसं बौद्ध धम्माची ती महाबोधी बुद्ध विहाराची जी कमिटी आहे तिथे मात्र आपल्याला एकोणीसशे एकोणपन्नास साली एक टेम्पल ऍक्ट आला होता किंवा मंदिर कायदा आला होता. त्या मंदिर कायद्यामध्ये तिथे जी कमिटी असेल, बौद्ध गयाच्या विहाराची देखरेख करणारी जी कमिटी आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष हा तिथला कलेक्टर आहे आणि चार सदस्य हिंदू आणि चार सदस्य बौद्ध, हे मुळातच घटनेच्या विरोधातलं आहे. आणि म्हणून हा लढा आजचा नाहीये, गेले दीडशे वर्षापासून हा लढा चालू आहे की ते जे विहार आहे ते विहार फक्त बौद्धांच्या देखरेखीखाली असावं. आणि ते आता प्रकर्षाने आंदोलन का झालेलं आहे? सर्वात पहिलं आंदोलन त्या विहाराच्या मुक्तीचं हे त्यावेळेसचे अनागारिक धम्मपाल होते त्यांनी सुरुवात केलं. नंतर जपानमधनं येऊन भंते सुरई यांनी देखील केलं. अनेक बौद्ध भिक्खूंनी किंवा अनुयायांनी त्या ठिकाणी आंदोलन केलेले, टप्पे होत गेले.
म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यावर आंदोलन झाले.
परंतु आता काय झाले माहितीये का, आता जी बाब निदर्शनास आलेली आहे तिथं हे चार हिंदू जे बसलेले आहेत त्यांनी काय केलं, तिथं बुद्धांचे जे चार पाच शिष्य आहेत त्यांना पाच पांडव हे नाव दिलं.
त्या ठिकाणी हिंदू धर्माप्रमाणे कर्मकांड त्या ठिकाणी चालू आहे, तिथे तुम्हाला पिंडदान चालू आहे, तिथे होम हवन चालू आहे.
पिंडदान आणि हो.
तर हे एकंदरीतच एका विशिष्ट धर्मावरती त्याच्यामध्ये अतिक्रमण करण्याचं काम या ठिकाणी हिंदूंच्या त्या ठिकाणी ट्रस्टींकडनं होत आहे. म्हणून संपूर्ण जगामधील बौद्ध जे अनुयायी आहेत त्यांनी भारत सरकारकडे आणि बिहार सरकारकडे ही मागणी केलेली आहे की ते जे महाबोधी विहार आहे त्याची जी कमिटी आहे ती फक्त आणि फक्त बौद्धांचीच असायला पाहिजे, बौद्ध भिक्खूंचीच असायला पाहिजे आणि तिथे जे काही पूजा अर्चा चाललेली आहे ती फक्त आणि फक्त बौद्ध धर्माला अनुसरूनच असायला पाहिजे, हिंदू धर्माप्रमाणे नसायला पाहिजे. म्हणून संपूर्ण जगामध्ये आंदोलन चालू आहे. त्या ठिकाणी बौद्ध भिक्खू हे अनशनला बसलेले होते. पूर्ण भारतामध्ये आपण पाहतो पुण्यामध्ये देखील लाखो लोकांचा मोर्चा या ठिकाणी निघाला होता. तर जेवढे बौद्ध अनुयायी आहेत त्या सर्वांची राज बिहारच्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे मागणी आहे. एकोणीसशे एकोणपन्नासचा जो मंदिर ऍक्ट आहे त्याच्यानंतर एकोणीसशे पन्नास मध्ये संविधान लागू झालं, त्यामुळे संविधान श्रेष्ठ आहे आणि संविधानाची श्रेष्ठता लक्षात घेऊन प्रत्येक धर्माला त्याचा स्वतःची कमिटी असणं, स्वतःच्या पद्धतीने धर्माचा प्रचार आणि प्रसार करायची जी मुभा आहे, जो मूलभूत अधिकार आहे त्या अधिकाराचं हनन त्या ठिकाणी होत आहे. म्हणून एकोणीसशे एकोणपन्नासचा जो मंदिर कायदा आहे तो रद्द करावा ही प्रमुख मागणी आणि त्या ठिकाणी बौद्धांच्या ताब्यामध्ये ते विहार द्यावं ही दुसरी मागणी त्या ठिकाणी होत आहे, ज्याला आम्ही सर्वांनी पाठिंबा दिला.
सो याच्याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. गेले अनेक दिवस, महिने म्हणूयात आपण, तिथे बुद्ध भिक्खू आंदोलन करतायत, त्यांच्याकडे कुणी बघायलाही म्हणजे सरकारकडे उत्संत नाही असं म्हणूयात आपण. का बरं हे दुर्लक्ष होत आहे?
हे दुर्लक्ष सरकारच्या मानसिकतेमुळे होत आहे. मुळातच हे जे केंद्रामधलं सरकार आहे किंवा बिहारमधलं सरकार आहे ते सरकार या ठिकाणी अल्पसंख्याकांचे जे काही त्यांचे अधिकार आहे त्याचं हनन हे का ठिकाणी करतंय, हा मी या ठिकाणी स्पष्ट आरोप करतो. मला सांगा, इतकं सोपं आहे, तुम्ही तीनशे सत्तरावं कलम रद्द करता, तुम्ही I P सीचे जेवढे आधीचे जे कलम आहेत ते रद्द करता, तुम्ही मोटर ऍक्ट मधले सगळे कायदे बदलता, तुम्ही हे सगळं एका क्षणात करू शकता. तुम्ही हे सगळे कायदे करत असताना आत्ताच आपलं सांगू इच्छितो, वक्फ बोर्डचा कायदाही बदलायचा प्रस्ताव येतोय. अरे मग एकोणीसशे एकोणपन्नासचा टेम्पल ऍक्ट जो आहे इतका छोटा विषय आहे तो हे का करत नाही? तर त्यांना मुळातच ह्या अल्पसंख्याकांना त्यांच्या मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवायचं ही मानसिकता आहे. आणि म्हणून आमचा आवाज लोकशाही पद्धतीने आम्ही संसदेपर्यंत पोहोचवतोय. केंद्र सरकारने आणि बिहार सरकारने त्याची दखल घ्यावी ही अपेक्षा आहे. जर ही अपेक्षा नाही झाली इथे तर ते जे बौद्ध विहार आहे ते आंतरराष्ट्रीय मॉन्युमेंट आहे. It's a international monument. युनोमध्ये आवाज उठावा लागेल आणि तिथे भारताची नाचक्की होईल. त्यामुळं भारत सरकारने, बिहार सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही विनंती आहे.
Thank you.